आपण हळदीच्या पिकामध्ये आहोत आणि हे हळद आता अ, चार साडेचार महिन्याची झालेली आहे आणि इथे आपण बघतो की वातावरणामध्ये पाऊस आता भरपूर येऊन राहिला आणि ह्या पावसामुळे अ, हळदीवर जो लिप स्पॉट आणि लिप बॉच आहे, म्हणजेच हळदीवर येणारा करपा, इथे लक्षणे आपल्याला दिसत आहेत. तर त्याची लक्षणे कशी असतात, तर आपण इथे बघू शकता की यामध्ये इथे बघा ब्राऊन कलरचे स्पॉट आलेले आहेत. इथे बघा, इथे बघता येईल पूर्ण ब्राऊन ब्राऊन कलरचे स्पॉट आहेत. नंतर हे ब्राऊन कलरचे स्पॉट हे खाली हे पूर्ण अ, पसरतात अशा प्रकारे. हे बघा, खाली इथे तुम्हाला दिसते. तर हे ब- अ, हे जे ब्राऊन स्पॉट आहेत हे ए- एका पानावरून दुसऱ्या पानावर जातात आणि दु- एका झाडावरून दुसऱ्या पानावर असे पसरत राहतात आणि इथे तीस ते चाळीस टक्के आपलं इथे अ, नुकसान होऊन जातं. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारच्या हळदीवर येणाऱ्या करप्यांसाठी अ, जैविकमध्ये घ्यायचं झालं तर बॅसिलस सबस्टिलस आणि सुडोमोनस फ्लोरेन्सस हे दोन घटक तुम्ही स्प्रेमध्ये घेऊ शकता. हे प्रति एकरी अ, पाचशे पाचशे एम एल तुम्ही इथे वापरू शकता. तर शेतकरी मित्रांनो, ज्या हळदीवर जो करपा येतोय तर जैविकमध्ये पाचशे एम एल बॅसिलस सबस्टिलस आणि पाचशे एम एल सुडोमोनस फ्लोरेन्सस हे दोन घटक तुम्ही इथे स्प्रे करू शकता. आणि तसेच हा जो करपा आहे हा जमिनीत पण अ, जातो आणि याचे बीज जमिनीत पण असतात, आपल्या रूटमध्ये पण असतात. तर तुम्ही अ, इथे खालून प्रति अ, एकर एक लिटर बॅसिलस सबटिलिस आणि एक लिटर सुडोमोनस फ्लोरेन्सस असं लिक्विडमध्ये तुम्ही खालून ड्रेंचिंग करू शकता. धन्यवाद.